मला विश्वास आहे की आम्ही सगळे एकत्रपणानं टू थर्ड मेजॉरिटीनं नगरपालिकेची सत्ता काबीज करू.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या पंधरा उमेदवारांनी वाजत गाजत आपला उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर केला. रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीकडून कोणाला तिकीटं मिळणार याबद्दलची उत्सुकता होती. नऊ ठिकाणी शिवसेनेने आपले उमेदवार जाहीर केले आहेत, तर भाजपाने सहा ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले आहेत. नामदार उदय सामंत यांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा भगवा या निवडणुकीमध्ये फडकणार आहे आणि आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार दहा ते पंधरा हजार मतांनी निवडून येईल, हेही त्यांनी यावेळेला सांगितलं आहे.
महायुती आणि आमचे मित्रपक्ष असे एकत्र येऊन आम्ही महानगरपा नगरपालिकेला सामोरं जातोय. मला विश्वास आहे की आम्ही सगळे एकत्रपणानं टू थर्ड मेजॉरिटीनं नगरपालिकेची सत्ता काबीज करू आणि दहा ते बारा हजार मताच्या फरकानं आमचा नगराध्यक्ष निवडून येईल.
शिवसेना शिंदे गट, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सगळे उमेदवारी भरताना एकत्र दिसले.
प्रत्येकानं जर समंजसपणानं घेतलं आणि प्रत्येकानं महाविकास आघाडी हा आपला प्रतिस्पर्धी आहे असं जर मानलं तर अशा पद्धतीची महायुती प्रत्येक जिल्ह्यामध्ये होऊ शकते आणि त्याचं सकारात्मक पाऊल आज रत्नागिरी जिल्ह्यानं टाकलेलं आहे.
निवडणुकीचे अर्ज भरून झाल्यानंतर पालकमंत्री उदय सामंत यांनी पुन्हा एकदा प्रतिक्रिया दिली. यावेळेलाही त्यांनी सांगितलं की ज्या पंधरा उमेदवारांनी आज अर्ज भरले आहेत ते सगळेच्या सगळे निवडून येतील.
महायुतीकडनं आज पहिल्या टप्प्याचे पंधरा उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि पंधराच्या पंधरा उमेदवार आमचे पहिल्या टप्प्याचे निवडून येतील या मला खात्री आहे. दुसरा टप्पा सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरू. सतरा तारखेला अकरा वाजता नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे त्याचा आम्ही अर्ज भरू आणि खात्रीलायक सांगतो की पंधरा हजारच्या फरकानं महायुतीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा रत्नागिरी नगरपालिकेवर जिंकून विराजमान होईल.
उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबतच आमदार भैया सामंत, आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे जिल्हा संयोजक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, राष्ट्रवादी काँग्रेसचे बंटी वणजू आणि इतरही अनेक महत्त्वाचे नेते यावेळेला उपस्थित होते. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.